नऊशे, सव्वा नऊ, साडे नऊ, एक हजार पंचवीस, पन्नास, अकरा, सव्वा अकरा, चला खाली त्याचा सव्वा अकराशे रुपये, साडे अकराशे रुपये, पावणे बाराशे रुपये, बारा, सव्वा बारा, साडेबारा, साडेबारा एल चारशे, पाचशे, सहाशे, सातशे रुपये, साडेसातशे रुपये, आठशे रुपये, जेके शंभर रुपये, दीडशे रुपये, दीडशे रुपये खोली करा, तीनशे, चारशे, पाचशे, साडेपाचशे रुपये, सहाशे रुपये, साडेसहाशे रुपये, सातशे रुपये, सातशे बी एल दोनशे, अडीचशे रुपये, अडीचशे एच करा, अकरा, सव्वा अकरा, साडे अकरा, बारा, सव्वा बारा, साडेबारा, पावणे तेरा, साडे अकरा, बारा, सव्वा बारा, साडेबाराशे रुपये, तेराशे रुपये सीएम दोनशे, तीनशे, चारशे, पाचशे, सहाशे, आठशे रुपये, साडेआठशे रुपये, साडेआठ एम अकरा, बारा, तेरा, साडेतेरा, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये भाऊशे, सहाशे, सातशे रुपये, आठशे, एक हजार रुपये, अकराशे रुपये, साडे अकरा, बारा, सव्वा बारा, साडेबारा, तेरा सीएम सहाशे, सातशे रुपये, सव्वा सात, आठशे रुपये, आठशे रुपये जेके अकरा, बारा, सव्वा बारा, साडेबारा, साडेबाराशे रुपये, पावणे तेराशे रुपये, पावणे तेरा, तेराशे तेराशे रुपये, तेरा सीएम करा, चार गोण्या आठशे, नऊशे, एक हजार रुपये, एक हजार बी ए करा, अकरा, बारा, सव्वा बारा, साडेबारा, तेरा, सव्वा तेरा, साडे तेरा रुपये, साडे तेरा सीएम अकरा, बारा, तेरा, साडे तेराशे रुपये, साडे तेराशे रुपये, पावणे चौदा रुपये, चौदा रुपये, सव्वा चौदा रुपये सीएम चारशे, दोनशे, तीनशे रुपये, तीनशे फुली करा.
एक हजार अकरा साडे तेरा डबल आर पुढं तुम्ही पुढं तुम्ही पुढं
गोडीच चल पटकन, तर गोडीच पटकन दिला. तीनशे, चारशे रुपये, पाचशे रुपये, साडेपाचशे रुपये, सहाशे रुपये, सातशे रुपये, आठशे रुपये, सव्वा आठशे रुपये, साडेआठशे रुपये.
साडेआठ एक आहे.
बर खाली पाहिजे का? सातशे, साडेसातशे रुपये, साडेसातशे रुपये, आठशे रुपये, सव्वा आठशे रुपये, साडेआठशे रुपये, साडेआठशे रुपये जे के आठ, नऊ, एक हजार, अकरा, साडे अकरा, बारा, सव्वा बारा, साडेबारा, तेराशे रुपये, तेराशे रुपये के आर बारा, तेरा, साडे तेरा, चौदा, साडे चौदा, पंधरा, साडे पंधरा, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये भाऊशे, पाचशे, सहाशे रुपये, सव्वा बारा, साडेबारा, साडेबारा एल बारा, तेरा, साडे तेरा, चौदा, साडे चौदा, पावणे पंधरा, पंधराशे रुपये, सव्वा पंधराशे रुपये, साडे पंधराशे रुपये भाऊशेठ अकरा, बारा, साडेबारा, तेरा, साडे तेरा, चौदा रुपये भाऊशेठ अकरा, बारा, तेरा, साडे तेरा, पावणे चौदा, चौदाशे, चौदाशे रुपये, सव्वा चौदाशे रुपये भाऊशेठ बारा, तेरा, साडे तेरा, पावणे चौदा, चौदाशे रुपये, सव्वा चौदा, साडे चौदा, आठशे, नऊशे, एक हजार, अकराशे, बाराशे रुपये, साडेबारा एल दोनशे, अडीचशे रुपये, तीनशे रुपये, चारशे, पाचशे रुपये, सहाशे रुपये, सातशे रुपये, आठशे, एक हजार रुपये, एक हजार रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, अकराशे रुपये, बाराशे रुपये, बारा डबल एच बर अकरा, बारा, सव्वा बारा, साडेबाराशे रुपये तार.
सव्वा बाराशे रुपये, साडेबाराशे रुपये, साडेबारा, बारा, तेरा, सव्वा तेरा, साडेतेरा, चौदा, साडे चौदा, पंधराशे रुपये, सव्वा पंधरा, साडे पंधरा, सोळाशे रुपये, माल भारी, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये, सोळा भाऊशे, पाचशे, साडेबाराशे, तेराशे, सव्वा इथं बारा, साडेबारा, पावणे तेरा, तेरा रुपये, सीएम, सातशे, आठशे, नऊशे, एक हजार रुपये, एक हजार रुपये, एक हजार पन्नास रुपये, अकराशे.